हॅलो फ्रेंड्स, मुंजीसाठी रुखवत काय करायचं हा प्रश्न जो आपला आहे, तर त्यातला हा एक सुंदर आयटम आहे की जेव्हा आई मुलाला भिक्षावळ घालते, 5 वेगवेगळे साड्या नेसून छान आणि 5 वेगवेगळ्या धान्याची किंवा 5 वेगवेगळ्या गोड पदार्थांची, हल्ली तर चॉकलेट गोळ्या वगैरे याची भिक्षावळ घालतात, तर त्यासाठी हातात जी टोपली धरतात तर ती सुंदर टोपली अशी सुंदर आईसारखी असायला हवी. म्हणून आपण ही छान वेगवेगळ्या प्रकारच्या 5 डेकोरेटिव्ह टोपल्या करायचं ठरवलं आहे. त्यातली पहिली आपण केलेली आहे टोपली, ही जी टोपली आपण पहिली केली होती 5पैकी, तर यात आपण आतमध्ये प्लॅस्टिकची टोपली घातलेली होती रेडीमेड, पण तशा प्रकारची कुठली टोपली आपण यात घातलेली नाही आहे. ही प्युअरली लोकरीचीच केलेली टोपली आहे आणि तरीही बऱ्यापैकी ताठ राहिली आहे. तर याचं कारण म्हणजे आपण ही 6 प्लाय लोकर वापरली आहे. तर तुम्हालाही करायची असेल तर तुम्ही जाडच लोकर वापरा, जाड लोकरीनीच ती ताठ राहील. आणि सुई 3.5ची, जर सुई पण मोठी घेतली तर ते लूज होतं, त्यामुळे ही सुई आणि लोकरीनी खूप सुंदर अशी ही ताठ राहील. मॅचिंग करता येईल तुम्हाला साडीला, जे काही साडी रंगाची, साडी ज्या रंगाची असेल, जे 2 रंग असतील त्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही करू शकता किंवा करवून घेऊ शकता कोणाकडनं. तर अशी ही सुंदर ॲटम, याची मापं पाहू आधी आपण. तर ही जी रुंदी आहे वरची, ही रुंदी 7 इंच आहे, खालची जी रुंदी आहे तळाची ही 5 इंच आहे आणि हाईट जी आहे ती 3 इंच आहे. तर पहिली केलेली टोपली थोडी मोठी होती, ती वरचे भाग 8 इंच होता त्याचा, तर याचा 7 इंच आहे आणि हाईटसुद्धा थोडी त्याची 3.5 इंच आहे, ते 3.5-4 इंच होती जवळपास, तर याची 3 इंच आहे. पण अशा लहान मोठ्या, अर्थात तुम्ही ही मोठी करू शकता हवी असेल तर, पण जितकी मोठी कराल तितकी ती ताठ राहायला प्रॉब्लेम येईल. सगळ्यात लहान, याहून लहान केली तर याहून छान ताठ राहील. तर अशा सुंदर टोपली तुम्ही हाताने करून रुखवत म्हणून मुंजीत करू शकता. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हे करायला, एकदम व्हेरायटी आहे. आणि आवडलं असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. आणि याचं वजन, हा वजन म्हणाल तर ते 39 ग्रॅम आहे. 6 प्लाय लोकर असल्यामुळे वजन जास्त आहे. 4 प्लायचं केलं तर याहून वजन कमी येईल, पण ताठपणासाठी तुम्हाला 6 प्लायच घ्यावी लागेल. चला तर मग पटकन पॅटर्न पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि पॅटर्न बघून हे करायला सुरुवात करा. या टोपलीसाठी आपण हे 3 रंग घेतोय. थोड्या जाड लोकरी आहेत, या रेड हार्टची आहे सगळ्यात तिन्ही पण, त्यामुळे आपल्याला स्टीफ राहायला मदत होईल. आपलं जे हे करायचं आहे परडीचा बेस तो असा स्टीफ राहायला पाहिजे, तर त्यासाठी जाड लोकरी घेतल्या. आता या डार्क जांभळ्याने आधी आपण मॅजिक लूपमध्ये सुई घेतली आणि 3.5 mm मॅजिक लूपमध्ये 15 डबल क्रोशे करू.
तर पहिल्या मॅजिक लूपमध्ये टाका काढला एक, 3 चेन केल्या पहिला डबल क्रोशे म्हणून, आणि आता दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातला, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढला, 3 टाके आहेत, 3चे 2, दोऱ्याचा वेढा घेऊन 2चा 1. तर असे 15 डबल क्रोशे करून घ्या. पहिला 3 चेनचा झाला. 15 डबल क्रोशे झाल्यावर दोरा ओढून मॅजिक लूप बंद करू आपण आधी, आणि मग पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी, बघा हा पहिला टाका आहे आणि हा डबल क्रोशेचा आणि ही तिसरी चेन आहे, तर या तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने जोडलं. आता दुसऱ्या राऊंडमध्ये आपण काय करणार आहे, प्रत्येक टाक्यात 2-2 डबल क्रोशे. पुन्हा पहिला डबल क्रोशे 3 चेनचा केला, त्याच टाक्यात हा दुसरा double crochet, double crochet 2 in each stitch, number of stitches will be 30. प्रत्येक टाक्यात 2-2 डबल क्रोशे, 30 टाके होतील आपलं पूर्ण राऊंड झाल्यावर. याप्रमाणे राऊंड पूर्ण करा. पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडलं आहे मी, 30 टाके आहेत आता हे. आता तिसरा राऊंड आपण काय करणार आहे, पहिल्या टाक्यात <clears throat> एका टाक्यात एक डबल क्रोशे, <clears throat> पुढच्या टाक्यात 2, 1 आणि त्याच टाक्यात हा दुसरा. Double crochet 1 in one stitch, double crochet 2 in next. Repeat this 15 times. So number of stitches will be 45. 45 टाके होतील नंतर. हा राऊंड झाला की एका टाक्यात एक डबल क्रोशे, पुढच्या टाक्यात 2. राऊंड पूर्ण झाला आपला. पुन्हा आपण पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडून घेऊ. टाक्यात आपले 45. आता एक राऊंड आणखीन करू असाच की 2 टाक्यात एक एक डबल क्रोशे, पुढच्यात 2, double crochet 1 in 2 stitches, double crochet 2 in next. Repeat this 15 times. 2 टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2 double crochet, double crochet 1, double crochet 2 in the same stitch. 15 वेळा केलं हे तर आपले 60 टाके होतील. 2 टाक्यात एक एक, पुढच्या टाक्यात 2, 15 चोक 60, 60 टाके झाले आहेत आपले. आता आपण काय करू पुढचा राऊंड की या पुढच्या टाक्यामध्ये बॅक लूपमध्ये पहा, आता हे असे टाके व्ही सारखे दिसतात आहे ना, हा इकडचा फ्रंट लूप आणि 2 पार्ट आहे व्हीचे, तर हा मागचा जो आहे याला बॅक लूप म्हणतो आपण. हा टाका, हा भाग या टाक्याचा, हे बॅक लूप झाले. तर या बॅक लूपमध्ये आपण एक एक डबल क्रोशे करणार आहे. Double crochet 1 in back loop of each stitch.
तर आता पहिल्या टाक्याचा बॅकलूप हा इकडे आहे, त्यामुळे आपण इथून सुरुवात करू. बॅकलूपमध्ये स्लिप स्टिच केली आणि हा पहिला 3 चेनचा डबल क्रोशे झाला. परत बॅकलूपमध्ये double crochet in the next stitch, double crochet in back loop of each stitch. मी जरी स्टिच म्हटलं तरी हा राऊंड पूर्ण आपल्याला बॅकलूपमध्ये करायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. असं प्रत्येक टाक्याच्या बॅकलूपमध्ये एक एक डबल क्रोशे, म्हणजे हा जो फ्रंट लूपचा भाग आहे हा असा समोर दिसेल, अशी ही पूर्ण ओळ येईल इथे दिसते ही ओळ इथे, तर अशी ओळ येईल. बॅकलूपमध्ये एक एक डबल क्रोशे केल्याबरोबर याचा आकार पहा असा छान वाटीसारखा किंवा थाळीसारखा झाला आहे. आता आपण परत पहिल्या टाक्याशी, पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने जोडून घेऊ. आता आणखीन थोडंसं याचा आकार पसरट करण्यासाठी हा दोरा मी नंतर कापून घेईन, जोड आला आहे माझा इथे, तर दोरा सॉरी <laughs> आकार थोडा पसरट येण्यासाठी आपण 6 टाके आणखीन वाढवू याच्यात. तर 6 टाके वाढवायचे म्हणजे आपल्याला 6 गट केले 60चे तर 10-10चा गट होईल, त्यामुळे 9 टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2 असं करू आपण. 10 वेळा असं केलं की आपले 66 टाके होतील. आता टाक्यात करतोय आपण, बॅकलूपमध्ये नाही. Double crochet 1 in 9 stitches, 2 3, प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे असं 9 वेळा करा आणि पुढच्या टाक्यात 2 डबल क्रोशे, 4. थोडं घट्ट करते मी कारण की ते स्टिफ राहिलं पाहिजे म्हणून, तर ते त्यामुळे सुई निसटते ही. घट्टच करा तुम्ही पण, म्हणजे ती अशी परडी राहील, आपलं टोपली अशी टोपलीसारखी राहील, नाही तर ती खाली बसून जाईल अशी लूज हाताने केलं तर. आणि त्यासाठी मी जाड सुई असूनही, जाड लोकर असूनही 3.5च लोकर सुई घेतली आहे. 8 झाले, हा 9, 9 टाक्यात एक एक डबल क्रोशे केला आपण आणि पुढच्या टाक्यात 2. तर असं 6 वेळा करावं लागेल 10-10चे गट केल्यामुळे, म्हणजे 6 टाके वाढतील आणि आपले टाके होतील 66. तर हा राऊंड असा पूर्ण करा. हा राऊंड झाल्यावर असं दिसतंय आपलं. आता एक पुढचा राऊंडमध्ये आणखीन 6 टाके वाढवू आपण. तर आता काय करणार, 66 टाके आहेत हे, 6 वाढवायचे म्हणजे 11चे गट होतील, म्हणून 10 टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पुढच्यात 2. Double crochet 1 in 10 stitches, 1 2 3, 10 टाक्यांमध्ये एक एक डबल क्रोशे. 10 टाक्यात एक एक डबल क्रोशे झाला. आता पुढच्या टाक्यात 2 double crochet, double crochet 1 in 10 stitches, double crochet 2 in 11th stitch or next stitch. Repeat this 6 times, so your number of stitches will be 72. 72 टाके होतील. 7 राऊंड झाले आहेत आणि आपलं असं दिसतंय हे. आता आपण काय करणार आहे की एक शेवटचा राऊंड जांभळ्याचा करू आणि यात पुन्हा 6 टाके वाढवू. तर 11 टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पुढच्यात 2 असं करू आपण.
पहिला डबल क्रोशे 3 चेनचा केला, double crochet 1 in 11 stitches and double crochet 2 in next. मग असं 6 वेळा केलं की 78 78 टाके होतील आपले. 11 टाक्यात एक एक डबल क्रोशे, पुढच्या 2 म्हणजे 13 झाले आणि असं 6 वेळा म्हणजे 78 होतील. 11 वेळा एक एक डबल क्रोशे केला. आता पुढच्या टाक्यात 2 double crochet, double crochet 1, double crochet 2. इथे आपण 9 टाक्यात एक एक डबल क्रोशे, पुढच्यात 2 केले, मग 10 टाक्यात एक एक डबल क्रोशे, पुढच्यात 2 आणि मग 11 टाक्यात एक एक डबल क्रोशे, पुढच्यात 2. त्यामुळे असं क्रमानेच करत असल्यामुळे जो ज्याच्यात 2 करायचे आहे तो बरोबर आधी 2 केले होते त्याच्यापैकी डावीकडचा टाका येतो. तर हा राऊंड पूर्ण. टोपलीचा खूप सुंदर असा आकार झाला आहे आपला आणि आपले 78 टाके आहेत आता हे. आता आपण पुढचा राऊंड या हिरव्यानी करू. तर 78 म्हणजे 3नी भाग जातो त्याला, त्यामुळे आपण टाक्यातच एक एक व्ही करू. तर पहिले मॅजिक लूप, सॉरी मॅजिक लूप नाही, स्लिप not करून घ्या आणि आपण पहिल्या टाक्यामध्ये कुठल्याही एका टाक्यात घाला. तर आपण कुठल्याही एका टाक्यामध्ये राईट साईडने करायचं आहे, सॉरी. पहिल्या टाक्यामध्ये आपण हा हिरवा दोरा जोडून घेतला. आता इथे व्ही करायचा आहे, म्हणजे एक डबल क्रोशे, 2 चेन, एक डबल क्रोशे, 2 चेन केल्या आणि त्याच टाक्यात पुन्हा एक डबल क्रोशे, म्हणजे हा व्ही झाला. एक डबल क्रोशे, 2 चेन, एक डबल क्रोशे, 2 टाके सोडून द्या आणि पुढच्या टाक्यात पुन्हा V, double crochet 1, chain 2, double crochet 1 in the same stitch, V, skip 2 stitches, again V. असे आपल्याला व्ही व्ही करत जायचे आहे. 2 टाके सोडायचे, 1 2 आणि पुढच्या टाक्यात परत double crochet 1, chain 2, double crochet 1. आता तीन तीन तीनचे भाग केल्यामुळे आपले 26 येतील मला वाटतं, हो 26 व्ही येतील, बरोबर 26 व्ही आलेले आहेत आपले. आणि आपण या पहिल्या व्हीच्या पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे 2 चेन सोडून तर आपण हा स्लिप स्टिचने जोडतो आहे. हिरवा दोराही कापून घ्या आणि हाईड पण करून घ्या हा दोरा. एवढी टोपली आपली तयार झाली आहे आणि मस्त दिसते आहे अक्षरशः. तर इथे आता पुढचा राऊंड आपण या जांभळ्या रंगाने करणार आहे, फिक्या. आता प्रॉब्लेम हा आहे की ही लोकर थोडी पातळ आहे या 2 लोकरींच्या मनाने, पण आता आपल्याला रंग गुलाबी वगैरे नको होता, नाही तर पहिली टोपली आपण गुलाबीच केली आहे म्हणून मी हा पातळच असला तरी हाच घेतला आहे. त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, जाड असता याच्यासारखा तर आपण 6 डबल क्रोशेचा पॉपकॉर्न केला असता, पण आपली पातळ असल्यामुळे आता मी इथे 7 डबल क्रोशेचा पॉपकॉर्न करत आहे. एका व्हीच्या 2 चेन स्पेसमध्ये रंग जोडला हा, 7 डबल क्रोशे करा. पहिला डबल क्रोशे 3 चेनचा, Double crochet 7 with light violet colour, 4, 5, 6, 7. आणि पॉपकॉर्न करण्यासाठी काय करायचं तुम्हाला माहीत आहे. टाका मोठा करा, पहिल्या टाक्यात घाला आणि हा टाका यातून पास करा. म्हणजे हा झाला 7 डबल क्रोशेंचा पॉपकॉर्न. आता आपण हे जे मध्ये गोल असतो एक पहा मध्ये पॉपकॉर्नच्या मध्ये आणि मागून पोकळ असतं, तर या मधल्या भागात एक सिंगल क्रोशे करा. नंतर 3 चेन, 1 2 3, परत त्याच <clears throat> गोलमध्ये सिंगल क्रोशे, असं तीनदा करा. 3 chain single crochet, chain 3 single crochet in the central part, chain 3 again single crochet. तीनदा झालं की असा आकार येईल आपल्याला फुलासारखा. आता एक चेन करा मध्ये आणि परत दुसरा पॉपकॉर्न. पॉपकॉर्न 7 डबल क्रोशेचा म्हणून 7 डबल क्रोशे करा याच्यात. डबल क्रोशे 1 2, 7 डबल क्रोशे झाल्यावर टाका मोठा करायचा, पहिल्या डबल क्रोशेच्या टाक्यात सुई घालायची आणि हा टाका यातून पास करायचा. परत मधल्या गोलामध्ये आधी सिंगल क्रोशे करायचा आणि मग 3 चेन सिंगल क्रोशे, 3 चेन सिंगल crochet असं तीनदा करायचं. First single crochet in the central part, then chain 3 single crochet 3 times, chain 3 single crochet in the central part, again chain 3 single crochet in the central part आणि पुन्हा तसंच 3 चेन मधल्या भागात एक सिंगल क्रोशे, एक चेन मध्ये आणि मग परत दुसरा पॉपकॉर्न या दुसऱ्या व्हीमध्ये. तर असं पूर्ण राऊंड करून घ्या. 26 आपल्याला असे फुलं करायचे आहेत. शेवटच्या पॉपकॉर्नमध्ये 3 चेन सिंगल क्रोशे असं तीनदा केल्यावर शेवटी एक चेन केली आहे आणि यानंतर पुढच्या याच्यात डबल क्रोशे करायचे असतात 7, तर ते केलेले आहे ऑलरेडी, त्यामुळे पहिल्या डबल क्रोशेशी आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. हा दोरा कापून हाईड करा. खूप सुंदर अशी ही टोपली आपली तयार झाली आहे पहा. आता फक्त एक राऊंड करू आपण. हा खालच्या ही जी बॅक लूपमध्ये ओळ केली होती ना आपण राऊंड, तर त्याच्यात फ्रंट लूप सगळे तसेच राहिले होते, मी तुम्हाला दाखवलं होतं तेव्हाही. तर इथे आपण जरीच्या कॉर्डनी थोडेसे डेकोरेट करू. जे सुटलेले फ्रंट लूप आहे तिथे मी हा जरीचा दोरा जोडला, इथे एक चेन केली. आता या प्रत्येक फ्रंट लूपमध्ये सुटलेल्या हाफ डबल क्रोशे करायचा आहे. तर दोऱ्याचा वेढा घेतला, त्याच टाक्यात घातलं, पुन्हा दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाके आहेत, दोऱ्याचा वेढा घेऊन 3 इथून काढला. थोडं घट्ट करा आणि परत पुढच्या टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढला, 3चा 1 केला. आणि हा दोराही आपण जरीचा हाईड करत आहे सोबत.
हाफ डबल क्रोशे करत जायचे प्रत्येक टाक्यात. दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातला, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर, तीनाचा एक. तर अशी पूर्ण ओळ हाफ डबल क्रोशेची करून घ्या, म्हणजे सुंदर अशी आपल्याला खाली बॉर्डर दिसेल. शेवटचा हाफ डबल क्रोशे झाला आहे आपला आणि आपण इथे दोरा कापून घेऊ आणि जसा शेवटचा टाका बंद करतात तसा बंद करू, म्हणजे त्याला जरा चांगला शेप येईल. नंतर हा जरीचा दोरा हाईड करा. बघा आता ओळखूसुद्धा येत नाही कोणता शेवटचा टाका आहे म्हणून. तर अशा पद्धतीने आपण बंद केलं आणि आता हे हाईड करायचं एक थोडं कठीण काम आहे. याचं कारण म्हणजे असं जर इथे हाईड केलं तरी हे दोरे इथे आत टोपलीचा आतला भाग दिसणारच आहे, त्यामुळे तेही आपल्याला दिसायला नको आहे. त्यामुळे हाईड करताना थोडी काळजी घ्या. तर आपण असं या टाक्यांमध्येच हाईड करू. तिकडच्या टाक्यांमध्ये आपण पहिला दोरा हाईड केलेला आहे, त्यामुळे आता त्याच्या विरुद्ध बाजूला हाईड करू आपण. दोन्ही याच्यातून घाला की जेणेकरून ते वर दिसलं नाही पाहिजे, असं हाईड करा. आता असंच थोडंसं 2-3 टाके उलट्या दिशेने जाऊन दोरा कापून घेऊ. दुसरी टोक मी मागे काढून असं आपण याच्यात हाईड करू, कारण हा भाग बेस जो आहे तो नाही दिसणार, त्यामुळे इथे आपण हाईड करू शकतो. आणि जरीच्या दोऱ्यासाठी मी जसं नेहमीच तुम्हाला सांगत आली आहे की याचे दोऱ्याचे टोकं हाईड झाल्यावरही फेविकॉलनी चिकटून घेत जा, कारण की ते पटकन निघतात जरीच्या कॉर्डचे. तर अशी ही आपली पूर्ण झाली आहे टोपली आणि अतिशय सुंदर दिसत आहे. असं दिसण्यापेक्षा मी तुम्हाला अशी चारी बाजूंनी दाखवते म्हणजे ते अजून छान दिसेल. बघा अशी ही सुंदर टोपली दिसत आहे. आणि जर तुम्हाला हे थोडंसं उभं राहायला असं वाटलं असेल तर तुम्ही हे थोडं ताणूनही घेऊ शकता काठानी. असं आडवं केलं म्हणजे मग बरोबर ते छान दिसेल. आणि जरीचा कॉर्ड असला की तो थोडंसं ताणल्या जातोच अगदी, असं का कोणताही कॉर्ड ताणल्या जातो म्हणा थोडा. तर असं मी ताणून घेतलं म्हणजे ते बसायला छान बसेल आता शेवटी. आज जर जरीचा कॉर्ड नसेल तुमच्याजवळ तर हा जो हिरवा रंग आहे ना आपण इथे वापरलेला त्याचा जरी केलं तरी खूप सुंदर दिसेल, कारण तो हिरवा रंग आपण फारसा कुठे दिसतही नाही आहे, त्यामुळे इथे कॉन्ट्रास्टमध्ये छान दिसेल. तर मला वाटतं खूपच आवडली असेल तुम्हाला ही टोपली करायला. मुंजेसाठी अगदी खास स्पेशल बनवली आहे मी आणि आवडीने तुम्ही कराल याची मला खात्री आहे. कॉम्बिनेशन कोणतंही घेऊ शकता, खूप छान दिसेल. तर आवडले असेल तर लाईक करा, थंब दाबून शेअर करा मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.